आज संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ आणि Board of Apprenticeship Training, Ministry of Education, Government of India यांच्यामध्ये एक मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग आज त्याच्यावर सह्या सह्या झालेल्या आहेत. याचा मला अतिशय आनंद आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची अशी घडामोड आज झालेली आहे. बाब अत्यंत महत्त्वाची अशी आहे, कारण की या एमओयूमुळे आपण जे आता यावर्षीपासून AEDP अंतर्गत, म्हणजे अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम अंतर्गत जे अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम्स युनिव्हर्सिटीमध्ये सुरू केलेले आहे, त्यात एक BSc Data Science and Analytics आणि दुसरा BCom in Retail Management, यात जे विद्यार्थी ॲडमिशन घेतील त्यांना त्यांच्या सहाव्या सेमिस्टरमध्ये एक जवळपास 6 महिने इंडस्ट्रीमध्ये जाऊन त्यांना अप्रेंटिसशिप करावी लागणार आहे. आणि त्याकरता हा आज जो आपण MOU केलेला आहे तो निश्चितपणे त्यांना त्यात त्याची मदत होणार आहे, कारण की अप्रेंटिसशिप ॲक्ट जो आहे त्या ॲक्टनुसार जवळपास प्रत्येक इंडस्ट्रीला अप्रेंटिस ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे त्यामार्फत जवळपास प्रत्येक विद्यार्थ्याला मला असा विश्वास आहे की अप्रेंटिसशिप प्राप्त होईल आणि त्याद्वारे त्यांना स्टायपंडही मिळणार आहे. आणि जेव्हा विद्यार्थी ती डिग्री घेऊन बाहेर पडेल तेव्हा त्याला एक थेरॉटिकल नॉलेज बरोबरच इंडस्ट्रीचा जवळपास 6 महिन्याचा अनुभव असल्यामुळे निश्चितपणे त्याला एक उज्ज्वल भवितव्य त्या निमित्ताने प्राप्त होणार आहे. एक चांगल्या प्रकारे स्वतःचा व्यवसाय तो भविष्यात सुरू करू शकेल. त्या दृष्टीने आजचा हा जो MOU विद्यापीठाने बोट्स म्हणजे Board of Apprenticeship Training, Government of India यांच्याशी केलेला आहे, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि माझे या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना आवाहन आहे की आपण याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि याच्यामध्ये आपले नाव ते जे नॅट्स म्हणजे नॅशनल अप्रेंटिसशिप ट्रेनिंग स्कीम जी आहे, त्याचं जे पोर्टल आहे त्याच्यावर आपलं नावाची नोंदणी करून अप्रेंटिसशिप किंवा इंटर्नशिप करता जरूर त्याचा फायदा घ्यावा, असं मी आपण या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करू इच्छितो.
संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ यांच्यासोबत Board, Ministry of Education, Government of India यांचा सामंजस्य करार संपन्न झाला आहे. या करारामुळे AEDP अंतर्गत अभ्यासक्रमासाठी प्रवेशित विद्यार्थ्यांना सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडियातर्फे स्टायफंड देण्यात येणार आहे आणि विद्यार्थी उद्योगधंदा व तसेच औद्योगिक क्षेत्रात उज्ज्वल भविष्य निर्माण करू शकतील. तसेच विद्यार्थी इंडस्ट्रीसोबत जोडू शकतात व तिथल्या ॲक्च्युअल वर्किंग ॲटमॉस्फिअरचा अनुभव पण घेऊ शकणार आहेत.